नक्कीच सर्टिफिकेट जे आहे ते सरसकट देण्याबद्दल आमची भूमिका ठाम आहे. असे सरसकट सर्टिफिकेट दिले जाऊ नये. आता जी आर तर काढलेला आहे, दुसऱ्या उपसमितीने जी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करते त्यांनी हैदराबाद गॅजेट विषयीचा जी आर काढलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आता हैदराबाद गॅजेटचा विषय आल्यानंतर आता लमानी समाज, बंजारा समाज म्हणतोय की आमच्या पण त्याच्यामध्ये एस टीच्या नोंदी त्याही द्यावा, तर आता त्यालाही समर्थन देणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय देऊ शकत नाही. त्याच्या संदर्भात आता व-, वरिष्ठ निर्णय घेतील किंवा सामाजिक न्याय विभागाचे जे, अ, निर्णय आहे किंवा जे संविधानिक चौकट आहे त्याच्यापासूनच हे सगळे निर्णय घेतले जावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सर्व नेत्यांनी त्याच्यामध्ये मांडली. आणि भविष्यात आता हे मीटिंग वेळोवेळी होत राहतील, वेळोवेळी जे जे विषय येत राहतील त्या वेळे विषयांवर आम्ही ठाम भूमिका घेऊ. पण मुख्यमंत्री महोदयांशी माझी कालही चर्चा झाली आणि त्यांनी सुद्धा आश्वस्त केलंय की ओबीसीच्या कुठल्याही हक्कांवर गदा येणार नाही.